मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील शिवसेनेचे उमेदवार विकास सूर्यवंशी, सुहाना नदाफ व वाजिद खतीब यांच्या प्रचाराचा धडाका, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक वीस मधील शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे अनुसूचित जमाती अनुसूचित जमाती गटातील उमेदवार विकास विलास सूर्यवंशी, अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून उमेदवार सुहाना सरताज नदाफ उर्फ महादेवी सुखदेव लोखंडे आणि सर्वसाधारण प्रवर्गातून उमेदवार वाजिद रफिक खतीब यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. घर टू घर प्रचार आणि गाठीभेटी सुरू असून उमेदवार संपूर्ण प्रभाग पिंजून काढत आहेत. दरम्यान प्रभाग क्रमांक वीस मधील पवार गल्ली इथं शिवसेनेचे उमेदवार प्रचारासाठी आले असता महिलांनी स्वतःहून औक्षण करून त्यांच्या उमेदवारीचे स्वागत केले. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं प्रचारात सहभागी होत आहेत. प्रभाग क्रमांक वीस मध्ये विकास सूर्यवंशी यांची प्रचारामध्ये आघाडी मारली असून प्रभाग वीस मधील बुधवार पेठ, पेठ कुरणे गल्ली, फुटाणे गल्ली, मोतुगडे गल्ली, आग लावणे मोहल्ला, माळी गल्ली या ठिकाणी जोरदार प्रचार सुरू आहे.